पुण्यातील अतिशय गजबजलेल्या भागात एका तरुणाने कोयत्याने वार करत shubhda kodare हिची निर्घृणपणे हत्या केली. या घटनेनंतर आता सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. दुसरीकडे या प्रकारामुळे राज्यात महिला सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आला आहे. या तरुणाला नेत्रनिदान झाले होते, त्याची शस्त्रक्रिया त्याला करायची होती. त्यामुळे त्याने तरुणीला दिलेले उसने पैसे तब्बल 4.5 लाख रुपये परत मागितले होते. परंतु तरुणी हे पैसे देण्यास उशीर करत असल्याने त्याने ही हत्या केली. विशेष म्हणजे हत्येनंतर त्याने तिच्या वडिलांना फोन करून तिच्या हत्येची माहिती दिली. नमस्कार, स्वागत आहे तुमचे क्राईम डायरी 302मध्ये. तुम्ही पाहत आहात क्राईम डायरी 302. मित्रांनो, तुम्ही जर आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. मूळची सातारा येथील असलेली shubhda kodare ही मागील 5 वर्षांपासून पुण्यातील विमाननगर भागातील एका BPOमध्ये कामाला होती. तिचे आई-वडील साताऱ्याच्या कराडला राहणारे. सर्व काही सुरळीत सुरू होते. आपली मोठी मुलगी पुण्यात अकाउंटंट विभागात कामाला असल्याने घरामध्येही आनंदाचे वातावरण होते. पुण्यात शुभदा नोकरीनिमित्त असल्याने ती कात्रजमध्ये तिच्या मैत्रिणींसोबत रूम शेअर करून राहत होती. 7 जानेवारीला तिची नाईट शिफ्ट होती. त्यामुळे सायंकाळी 6 वाजताच ती कंपनीमध्ये पोहोचली. परंतु तिची शिफ्ट सायंकाळी 6:30 वाजता सुरू होणार होती. त्यामुळे कामाला वेळ असल्याने तिने मैत्रिणीसोबत पार्किंगमध्ये उभे राहणे पसंत केले. त्याचवेळी 10 ते 15 मिनिटांमध्ये तिच्या ओळखीचा कृष्णा कनोजा तेथे आला. त्याने तिच्याकडे पैशांची मागणी केली. या कारणावरून दोघांमध्ये वाद झाला आणि वादातून कनोजा याने त्याच्या हातात असलेल्या कोयत्याने तरुणीच्या हातावर 4 ते 5 वार केले. यामध्ये ती गंभीर जखमी झाली. हत्येचा हा सर्व प्रकार मोबाईलमध्ये चित्रीकरण झालेला आहे. एका मिनिटापेक्षा थोडा जास्त असलेला हा व्हिडिओ पाहत्या क्षणी कळते की तेथे डझनभर लोक उपस्थित आहेत, परंतु कोणीही या हल्लेखोराला थांबवण्याची हिंमत दाखवली नाही. व्हायरल झालेल्या या धक्कादायक व्हिडिओमध्ये कृष्णा कनोजा हा कोयता चालवताना दिसत आहे आणि shubhda kodare ही तिच्या फोनवर कोणाला तरी कॉल करताना दिसत आहे. त्यानंतर कनोजा याने कोदारेच्या हातामध्ये असलेला फोन घेऊन समोरील व्यक्तीशी काहीतरी संभाषण करत असताना दिसत आहे. हत्येनंतर त्याने हातातील चाकू फेकून दिला.
आणि लागलीच नागरिकांनी त्याला पकडून बेदम मारहाण केली. पोलिसांनी सांगितले की मधुमेह असलेल्या कोदारेच्या सहकाऱ्यांनी तिला रुग्णालयात नेले, जिथे जास्त रक्तस्राव झाल्याने तिचा मृत्यू झाला. प्राथमिक माहितीवरून असे दिसते की तिच्या स्थितीमुळे रक्त गोठण्याची प्रक्रिया बिघडली, तिला जास्त रक्तस्राव झाला आणि उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. आता सर्वात मोठा प्रश्न निर्माण होत आहे, कनोजा याने तिची हत्या का केली? तर कनोजा याला नेत्रविकार असल्याचे निदान झाले होते आणि त्याला दर 2 ते 3 वर्षांनी एक शस्त्रक्रिया करावी लागते. वडिलांच्या उपचारासाठी पैसे हवेत असे सांगून कोदारेने गेल्या वर्षभरात आरोपीकडून सुमारे 4.5 लाख रुपये उसने घेतले होते. पोलिसांनी सांगितले की कनोजाच्या डोळ्यांची शस्त्रक्रिया करायची होती आणि तो तिच्याकडून आता पैसे मागण्यास सुरुवात करत होता, परंतु ती रक्कम लवकरच परत करेल असे आश्वासन देत राहिली. तुमच्या मुलीने पैसे दिले नाही म्हणून तिच्यावर मी वार केले आहेत. दरम्यान या घटनेमुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. कनोजा आणि कोदारे हे एकमेकांना चांगले ओळखत होते. काही महिन्यांपूर्वी कनोजा हा तिच्या घरी गेला होता. कोदारे यांनी तिच्या वडिलांच्यावर उपचार करण्यासाठी त्याच्याकडून 4.5 लाख रुपये घेतले होते, परंतु तो घरी गेल्यानंतर तिच्या वडिलांना असे कुठलाच आजार नसल्याचे धक्कादायक माहिती त्याला मिळाली होती. त्यामुळे तो तिच्याकडून पैशांचा तगादा करू लागला होता. आता हिने पैसे कशासाठी घेतले असा प्रश्न देखील पडला आहे. दरम्यान या प्रकारानंतर आता पुण्यासारख्या सुसंस्कृत आणि सुशिक्षित शहरात असे का घडत चालले आहे हा प्रश्न देखील निर्माण होत आहे. पुण्यात बाहेरून शिकण्यासाठी येणाऱ्यांचे प्रमाण अधिक आहे. शिक्षण, नोकरीसाठी पुण्यात राहणाऱ्यांना अशा घटनांमुळे भीती निर्माण झाली आहे. या अशा घटनांमुळे इतर लोकही बदनाम होत आहे. महिला आयोगाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. गेल्या काही वर्षांपासून पुण्यामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण खूप वाढले आहे. याबाबत अजित पवार यांना विचारले असता पुण्यात कोणाचाही राजकीय हस्तक्षेप आम्ही होऊ देत नाही, एवढी मुभा असताना देखील जिल्ह्यात आणि राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण होत असेल तर याला कुठेतरी वरिष्ठ अधिकारी कमी पडत आहेत. यात जर वरिष्ठ पोलिसांना जमत नसेल तर त्यांनी स्पष्ट सांगावं की हे आमच्या आवाक्याबाहेर आहे, आम्ही इतर दुसरे चांगले अधिकारी आणून या सगळ्यांना चाप बसवण्याचा आणि गुन्हेगारीला आळा घालण्याचा काम करू, असे अजित पवार यांनी सांगितले. मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी आवडली नक्की कळवा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.